सूरज हुआ मध्यम, चांद जलने लगा.
खा.
बघत ना कशी लागती.
हम्म.
चला ना, लई भारी चटणी बनवणार म्हणताय, चला शिकवा ना टपक्यानी.
अगं रेशमे, तो आकडा घे ना रेशमे.
कोणता हा?
हा.
आकडा घेईन फाकडा घेईन. उठल्या का सुटल्या मला घेऊन पळत्यात. मा नवरा मला तसा घेऊन का नाही पळत काय माहित.
फांटी मोडन.
नाही मोडायची. किती तोडू? दोन चार रोज आलाय का?
बाद झाल्या ना. न नतीचा आकडा.
आ, लय चिंच खाऊ वाटली.
रेशमे, ए रेशमी, खाऊ वाटली खरंच तुला?
हम्म. हा. तसं नाही खावा का नाही काही, तसं नाही, असं नॉर्मल.
अगं बरं वाटतं तसं असलं तर.
हा, बरं वाटत, लई बरं वाटत.
का ग?
काय नाही.
म्हातारपणी करायचंय काय लेकरू?
ते करू.
हा.
मी लहान होतो ना, लहानपणीचे दिवस आठवले. बघा आलं की नाही किती पाणी येऊ राहिले. मासावर नका ते हे करू. एवढं सारं पाणी येऊ राहिलंय मरणात. काय चाललंय आत्या? शिवा
माझ्या देखत खाऊ नको चिंच तू.
नाही खात. लहानपणी ना मी शाळेत होते ना, त्यावेळेस दप्तरात भरू भरून न्यायची चिंचा आणि त्याच्यामध्ये लाल मिरची आणि थोडं मीठ टाकायचं आणि शेवटच्या बेंचवर बसून ना पुढं शिकवायचे सर आणि मी मागं चिंचा खायचे.
तशी बालटच आहे आता, तशीच आहे तू. माझ भाऊ काय करीत होता?
काय?
ते नाही वे डपडन, ते नाही वे पी ती सनई सूर.
हा.
काय म्हणायचे, सनई सूरच म्हणायचे ना तवा. ते हळदीला त्याला.
काय माहित.
तर माझा भाऊ लय खोडील.
हा.
त्यांनी काय केलं, अशा गाबळ्या चिंचा नाहीत का अशी त्याची ती लगेच हे.
हम्म, गाभुळी चिंच एक, आहा लय मजा येते खायला.
हो. मग ती तिकडून ते वाजित आहे आणि ह्याने काय केलं, <laughs> त्याच्याकडे बघितलं हो का, अशी चिंच घातली तोंडात.
मग पिपाणी जो वाजत
पिपाणी पाणी खाली येत होत. माझ्या एक काठी घेऊन त्याला मारायला.
पिपाणीतून पाणी खाली काय?
पिपाणीतून पाणी खाली. माझ भाऊ असा करायचा, त्याला दाखवायचा, असं करायचं.
चला ना, लई भारी चटणी बनवणार म्हणताय, चला शिकवा ना टपक्यानी.
अगं चांगल्या गोष्टीसाठी जरा दम खावा लागतोय. शिकिते. चला आधी पेरू घेऊन येऊ.
हा चला.
टुकरी आणली असती तर रेशमे.
कशाला?
खाली कर फांदी, मोडशील. अग ह्या खालच्या फांदीला किती येत रेशमी आणि वर वर चालली त्या.
हा, किती खाल्ला बस झालं ना. लय पिकलेले पेरू खाऊन काय फायदा नाही, लय आळ्या निघतात. थोडे कच्चेच मस्त लागत आहेत. थोडेसे कच्चे, जास्त नाही.
सर्दी हमखास पेरू खावा. सर्दी हो, घसा दुखू, नाक गळू, डोकं दुखू, ते पेरू खा तुम्ही,
हा काय होतंय?
लगेच खटका.
हम्म.
आणि असा फुलातला पेरू निघाला ना, एवढा एवढा पेरू बारका घ्यायचा, दगडावर घासायचा.
हा बागा
अगं तो लेप लावला का संध्याकाळपर्यंत खटका डोक्याचा नीटच होतय.
हा हम्म. यांच्यामुळं माझं एवढं डोकं दुखत, सगळं पेरूचं झाड घासलं ना तरी डोकं काय थांबायचं नाही.
काय म्हणजे?
मला डोकं दुखत नाही आत्या, आपलं नाही डोकं दुखत. अहं. आपलं डोकं दुखू शकत नाही.
हा का?
तुम्ही येत ना, कस काय दुकान बाई? ला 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 ला. लय भारी व्हिडिओ निघाल. आत्या पेरू धरा, हा मोबाईल दाखवा. हे बघा कॅमेरा चालू केलाय, मधलं बटन दाबायचं आणि मी ज्या वेळेस म्हणलं ना त्यावेळेस असं इथून दाबा. बघा आत्या काय सीन येईन इथून, एकच नंबर. मी अशा स्लो मोशन मध्ये पळत आहे, धरा मी तिथून पळत आहे, धरा लवकर.
हम्म.
मी म्हणलं ना चालू करा चालू करा बर का. ला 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 ला. सूरज हुआ मध्यम, चांद जलने लगा, आसमां ये है.
ते मध्ये टच करू का?
अयो चालू नाही केलं अजून, चालू करा ना पटकेशीन, बटन दाबा.
हा केला केला केला
हा इथे या समोर या. हा करा तसंच तसंच पॅनिंग घ्या, पॅनिंग. हा चालू केलं का? चालू करा, मधलं बटन दाबा.
केला.
हा सूरज हुआ मध्यम, चांद जलने लगा, आसमां ये है यूं पिघलने लगा, मैं ठहरी रही जमी चलने लगी.
ए थोबाड तोंडाचे, जमीन काय चलत असती काय?
मध्ये मध्ये नका करू, गाणं आहे ते गाणं कळतं का तुम्हाला? बरं आता ते गाणं राहू द्या, ते आता दुसरा व्हिडिओ शूट करा, दुसरा लावा.
मग
सुरू का?
हम्म
पळते मी थोडस, स्लो मोशन करायचंय. स्टार्ट काय?
होय. हम्म तरपडा
ऐ ग ऐ ग, पाय नाही, पाय नाही मोडला, मला काय नाही झालं.
मोडला का पाय? मग उठ.
यांना सांगितलं तर लगेच हसवते मायावर.
हम्म
ला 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 ला. अं, बस झाला आता, चटणी बनवू आता.
हे जमीन झाले का चालायची?
बंद करा ना ते व्हिडिओ.
हा झालं झालं, बंद झालं. टिंग टिंग आला टुंग.
काय काढीत आहे व्हिडिओ, काय चव आली. तुम्हाला कोणी सांगितलं तर ना एखादा रडन.
अरे
कॅमेरामॅन पाहिजे तुम्ही. द्या इकडे मा पेरू. कशा कामाला तर लय पुढं.
तेरडन तेरडन तेरडन.
चला आत्या.
चल मी चटणी नाही करीत आणि काय नाही खा, नाही तर तिकडे पड, मी चालले इकडे माघारी.
नाही चला ना, तुम्ही भारी चटणी दाखवणार आहेत मला करून. चला
हो म्हणा तोंडाची नुसती असं झालं न तसं झालं, येड्यातच काढी ती मला.
आत्या, तुम्ही एकदम चांगल्या आत्या आहे की नाही? हो, लोकांच्या सासू लय खडूस असतात. तुम्ही एवढ्या चांगल्या आहेत, तुमचं मन एवढं मोकळं आहे. आपल्या थोडं भांड्याला भांडा वाजत आहे, पण आपला भांड
<laughs>
काय मी काहीच वाकडं नाही बोलले. आता मी चांगलं म्हणत होते, चांगलं.
तू चांगलं म्हणली म्हणून आनंदाचे अश्रू येत.
चला नका हसू काढू, चला सुकतेन सुकन आपल्या चिंचा सुकत्यान.
हा
चला इकडे आत्या, तुम्हाला मी फुल देते गुलाबाचं. इकडे या. अपने रंग में मुझको रंग दे, अपने ही रंग में.
अगं ते घोवड्याला दे ना, मला देते का?
आत्या तुमच्या सोबत मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या सोबत असते. फक्त ह्याला जायला तुमच्या सोबत नसते.
<laughs> बरोबर, आता त्याला चलत जा.
सगळ्या दुनिया सगळीकडे सोबतच आहेत आपण.
हा ते सुगाय सांगू मुगायला चल दोघी जाऊ.
राहिलंय कशाला? शिवाय काय गावरान फुले बघा ना.
नाकाला लावलेला दुसऱ्याला द्यावा नाही.
माया सर्दीने तुम्हाला काय नाही होणार. तसं पण आता कोरोना संपला, कोरोनाचा दिवस नाही राहिले. कोरोनामध्ये काय हलवाया आत्या. जाऊ द्या.
मग लाव का?
हा लावा की डोक्याला.
चल लावलं.
लावलं होय.
झिका पिका टिका पिका.
हा लयच मस्त दिसत आहे बाया तुम्हाला तर आंबा.
अयो रेशमे तू चल.
वाव सुंदर. हात सोडा, लय छान दिसतंय. एक फोटो काढू, थांबा थांबा. तुमच्या मैत्रिणींना जळू असं. इकडे या. इकडे फुल दिसू द्या थोडं. एवढे दात नका काढू. मग हसू नका लई. इकडे बघा थोडस. चीज चीज. फोटो संपल्यावर का म्हणून आरडत आहे? चला आता
अगं सोल ना ते लसूण,
सोलते ना एवढं जरा.
मग ते गिळीत बसली.
संत्रा आणला होता घरून, थांबा ना. आज राहिला मा खायचं एक, रोज एक खावा लागतो.
सासूला नाही एखादा द्यावा. आंबट आहे का?
नाही गोड आहे.
गोड आहे. एवढं तोंड वाकडं करू राहिलं. चिंच चटणी खायची आणि ते आंबट लागत आहे व्हय.
अगं ही सोलते राहू दे.
कशी चालायची
काढ ना त्याचं वरच टलकर थोडं काढ.
आता? ह्या व्हायला लागल्या आता, त्या पाडायला लागायला लागल्या.
गाबळ्या.
हम्म गाबळ्या. आता अजून काय आहे? आता बस झालं का?
टलकर नाही तोंडाला टोचायचं का? बारीक कुटती का मग? त्याच्यातलं चिंच का चिंचुका काढायचा आहे.
असं नाही निघू राहिलं आता. मी माझ्या डोक्याने सांगते, तेच मग करीत होते.
अगं टेच ह्याच्यावर. हा हा काढ त्यातलं ते टलकर काढ. टलकर निघले ते टलकर काढ.
हा आता बारीक वाटले बाई चांगलं. आता सांगा काय करायचं?
दरे लसूण टाक त्यात. ठेशव
चिचूक चिचूक तर सगळं काढायला लावलंय तुम्ही.
चिचुके काढते उगीर नाही लागाव म्हणून.
कसं
उगीर नाही लागाव म्हणून धर.
आता काय मोठं मीठ?
हं ठेशव चांगलं. हं
तुमचा हात लागू द्या ना आता थोडा. तुमचा हात लागायशिवाय मजा नाही.
आणि हे अशी मिरची टाकायची आबड दोबड.
<laughs> आता कस तरी व्हायला लागलं ना मला. दात आंबत कमून हाणून राहिला. ठेवा ती खाली. चटणी खा नको ना हे का
तुझ्या काय तोंडात पाणी सुटलं काय? पडन त्यात पाणी.
म्हणून लांबून वाटू राहिले आता. लांबूनच बरं आहे. बा दाताला कस तरी व्हायला बाय, दाता सळसळ करू राहिले तुम्ही अशा चावीत आहे धडाधड. हम्म. आ, इकडं सोडा सोडा इकडं द्या चिंचा. बाया तुम्ही मावानी थुका खाली. तुम्हाला माही शपथ आहे थुका.
का तू काय लावलं?
हा काय हाय की नाही आता त्रास होईन.
हम्म
मी तुमच्या वाणी यंगरटच होते. आता तुम्हाला सांगत आहे, जाऊ मी शाळेत जायचे ना, दप्तर मध्ये एका कागदात बर का.
चिळकाट्यात ओढले हो.
अरे देवा बस करा ना आता. काय असं?
<laughs> पाणी लई या लागलं. हं, सांग.
समजू शकते मी, समजू शकते. तर मग मी ना एका कागदामध्ये एका कागदामध्ये मस्त मिरची, त्याच्यामध्ये असं मीठ, मोठं मीठ असं बारीक केलेलं ठेवायची मम्मी ते मीठ.
आणि इकडं.
आणि बेंचवर एकदा दोनदा सरांनी पकडलं ना माग चिंचा खातानी, लय मार खाल्ला.
हं हा आणि दिले टोले.
दोनदा तीनदा लय हाणलो होतो बाई मला त्या पवार सरांनी. आणि ते दुसरे होते ना अं, शिरसाट सर, ते पण लय डेंजर होते.
हा
लय मार खायची मी आता.
तू ब्युटी पार्लरचा कोर्स केला.
Beauty parlour.
हा ब्युटी पार्लरचा कोर्स केला, मशीन क्लास केला, मग ह्याच्यातच तू कच्ची राहिली का म्हणून तर ह्या चिचा मागल्या बेंचवर खात होती. तुझं लक्ष पुढं नव्हतं, फळ्यावर नव्हतं लक्ष, माग बेंचवर चिचा खात होती म्हणून टोणे खात होती.
तुम्हाला काय सांगावं का नाही? हा, एवढ्या मूड मध्ये येऊन मी सगळं सांगितलं आणि खुशाल मायावरच उलट्या पाडल्यात. हम्म?
काढ ना चटणी.
नाही नाही.
आता कवर त्याला घरटी ती.
झालं
मग
झालं आत्या.
लाळ गळशीन याच्यात. ती सुरी आणि इकडं.
चमचा आहे ना.
आणि इकडं जे हाताला येईन ते पाताला.
मला द्यायचं थोडी.
हा.
तेल नाही टाकायचं का?
आता तेल मीठ ती चटणी टाकली ना, आता तेल कशाला टाकायचं? आंबटन त्यांनी घासा धरीन.
द्या मला ह्याच्यात थोडी.
दर भाकरीवर घे ना. हं.
बस झालं. खाऊ का नाही?
खा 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 खा.
बघत ना कशी लागती.
हम्म.
हम्म, लय भारी लागू राहिली, लय मस्त लागते आत्या.
अगं ताटात घे ना भाकर.
धरा मा तरी का. अरे बापरे. हम्म, राहू द्या ना. गुलाबो दिसत तुम्ही, गुलाबो गुलाबो जरा इतर ना दो. हम्म, हम्म. लय मजा आली आज चटणी खाऊन.
हम्म. रेशमी पण लय चोपली बाय तो चटणी.
<laughs>